आपल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे राणा दाम्पत्य नेहमीच चर्चेत असतं. याच अमरावतीत आयोजित दहीहंडीच्या कार्यक्रमात आमदार रवी राणा यांनी भाजप प्रदेश अध्यक्ष बावनकुळे यांच्या उपस्थितीत आपण भाजपमध्ये कधीच जाणार नाही असं स्पष्ट केलं होतं. मात्र यावर भाजप नेते तुषार भारतीय यांनी नाराजी व्यक्त करत त्यांचा चांगलाच समाचार घेतला. स्वतःच्या बॅनरवर भाजप नेत्यांचे फोटो लावायचे आणि त्यांची मनधरणी करून त्यांना व्यासपीठावर बोलवायचं, मात्र त्यांच्यासमोरच मी भाजपमध्ये प्रवेश करणार नाही असं म्हणणं म्हणजे भाजप कार्यकर्त्यांचा अपमान आहे. त्यामुळे आता भाजप कार्यकर्ता आणि मतदार राणा दाम्पत्याला कंटाळलेला आहे. सोयीचं राजकारण करण्यासाठी आता भाजपचा वापर आम्ही होऊ देणार नाही असं तुषार भारतीय यांनी म्हटलं आहे.
या ठिकाणी आले, त्यांनी सुद्धा खूप मेहनत केली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि बावनकुळे साहेबांची खूप इच्छा होती की नवनीत राणा भाजपमध्ये आल्या पाहिजे आणि त्यांची ही इच्छा मी आलो पाहिजे, पण मी कधी जाणार नाही. नवनीत राणा आहे भाजपमध्ये, त्या त्यांच्यासोबत आहे, त्यांची पूर्ण ताकद त्यांच्यासोबत आहे आणि खूप ताकदीनं नवनीत राणा भाजपचं काम करताय. मी माझ्या युवा स्वाभिमान पार्टीमध्ये ताकदीनं एक कार्यकर्ता म्हणून काम करील. ज्या ज्या ठिकाणी माझी गरज पडेल, देवेंद्र फडणवीस साहेब असो, बावनकुळे साहेब असो, त्यांच्यासाठी पूर्ण ताकदीनं उभा राहील आणि त्यांची ताकद सुद्धा माझ्यासाठी मी पूर्ण घेईन.
नाही, एकतर भारतीय जनता पार्टीचे नेत्यांचे फोटो लावायचे, त्यांची मनधरणी करून व्यासपीठावर बोलवायचं आणि त्यांच्यासमोर सांगायचं की मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार नाही. एक तर स्पष्टपणे सांगतो की भारतीय जनता पार्टीमध्ये आता अशा बाजार बुणग्यांना जागा नाही आहे. भाजपच्या नेत्यांना बोलवायचं, मनधरणी करायची, त्यांची मतं घ्यायचे, त्यांचे फोटो लावायचे आणि सांगायचं की मी भाजपमध्ये येत नाही. भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक कार्यकर्त्यांना असं वाटतं की हा अपमान आहे. या अगोदर यांनी याच पद्धतीने लोकसभेमध्ये वागले. मोदींची हवा असताना मी अपक्ष निवडून आली अशाही प्रकारचं वक्तव्य केलं, त्यावेळी मोदीजींचा अपमान केला. त्यामुळे हे सातत्याने सुरू आहे आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता वोटर हे कंटाळला आहे. त्यामुळे भाजपमध्ये आता बाजार बुणग्यांना जागा नाही, संधी साधूंना जागा नाही. वेळ पडली तर भाजप, नाही तर भाजपचा पाठिंबा द्या, हे आता चालणार नाही. भारतीय जनता पार्टी ह्या कार्यकर्त्यांच्या कामातून उभी झालेली पार्टी आहे आणि म्हणून यांना पाठिंबा घ्यावासा वाटतो आहे. आणि जर दुर्दैवाने काही कमी जास्त झालं, वातावरण जर नाही बनलं तर पुन्हा महाविकास आघाडी कधी जायला तयार आहे. आणि म्हणून भाजपचं चिन्ह नको आहे, भाजप नको आहे. सोयीचं राजकारण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा वापर आता आम्ही होऊ देणार नाही.